नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महावितरण कंपनी व कामगार संघटना यांच्याकडून मयत कामगार महेंद्र पाटील कुटुंबियांना अर्थसहाय्य. महावितरण कंपनीत कंत्राटी कामगार म्हणून काम करणारे चिरनेर गावातील कामगार महेंद्र रामचंद्र पाटील उर्फ मयू या कामगाराचा विजेच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली. या कामगाराच्या कुटुंबियास महावितरण कंपनी उरण कामगार संघटनेच्या माध्यमातून महावितरण कंपनी उरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड यांच्या हस्ते आर्थिक मदत करण्यात आली. महावितरण कंपनी उरणच्या अंतर्गत येणाऱ्या चिरनेर, जासई, कोपरोली येथील महावितरण कार्यालयात महेंद्र रामचंद्र पाटील उर्फ मयू हा कंत्राटी कामगार गेली अनेक वर्ष कामगार म्हणून काम करत असे. चिरनेर रानसई परिसरातील खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी महेंद्र पाटील हा कामगार काम करत असताना तिथे विजेच्या धक्क्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या पश्चात पत्नी अपेक्षा, दोन लहान मुले, वयोवृद्ध वडील असा परिवार आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने त्यांच्या कुटुंबियांना महावितरण कंपनीने आर्थिक सहाय्य करून अपेक्षा महेंद्र पाटील या पत्नीला नोकरीत सामावून घेण्यात यावे, अशी मागणी शिवसेनेचे तालुका प्रमुख संतोष ठाकूर यांनी महावितरण कंपनीकडे केली होती. महावितरण कंपनी उरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी सामाजिक जीवनाशी बांधिलकी जपत 8 लाख रुपयांचे अर्थसहाय्य देण्याचे अभिवचन दिले होते. सोमवार दिनांक 21 रोजी चिरनेर येथील राहत्या घरी महावितरण कंपनीचे अभियंता कर्मचारी उपस्थित राहून त्यांनी पाटील कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख संतोष ठाकूर यांच्या उपस्थितीत कंत्राटी कामगारांकडून 15,000 रुपये रोख रक्कम महेंद्र पाटील यांच्या कुटुंबियांना देण्यात आली व 8 लाखांपैकी सध्या 50,000 रुपये अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड यांच्या हस्ते लहान मुले व पत्नी, वयोवृद्ध वडील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. तसेच उर्वरित 7,50,000 रुपये कुटुंबांच्या नावे ठेवी पद्धतीने पोस्टात किंवा बँकेत लवकरात लवकर ठेवण्याचे सांगण्यात आले. यावेळी महेंद्र पाटील यांचे वयोवृद्ध वडील रामचंद्र पाटील, पत्नी अपेक्षा महेंद्र पाटील यांच्या डोळ्यात दुःखाचे अश्रू आल्याने अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड यांनी त्यांच्या कुटुंबियांच्या मागे महावितरण कंपनी सदैव उभी राहणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख संतोष ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य समीर डुंगीकर, कामगार नेते वीरेंद्र पाटील, चिरनेर शाखा सहाय्यक अभियंता महेश जाधव, जासई शाखा सहाय्यक अभियंता चव्हाणसाहेब, कामगार नेते शशिकांत म्हात्रे, BC Thakur, Mangesh Bhoir, राजकुमार हिली, कंत्राटी कामगार संघटना महाराष्ट्र उपाध्यक्ष कमाल खान, कामगार नेते रोहन गायकवाड, दत्तात्रय मोकल यासह ग्रामस्थ, कुटुंबीय उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, चिरनेर.